Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख व यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं खरंच देव आहे का, इथेपर्यंत शंका येते. पण खरं तर ही वेळ आपल्या परीक्षेची आहे. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीलाची स्वामींची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतात, पण ते हसत असत, कारण त्यांचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तो विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्यही अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काही नाही. स्वामी जे देतात ते तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा विश्वास त्यांच्यावर पाहिजे. म्हणून तर म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव मंत्र मंत्र ठेवा ध्यानात, गुरुदेव मंत्र मंत्र ठेवा ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. shree Swami Samarth. स्वामींच्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व आम्हाला छान छान कमेंट करून व्हिडिओबद्दल कसे वाटले ते सांगा. धन्यवाद.